नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमच्या सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान पार पडत आहे चौधरवाडी इथे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रसिद्ध गाडा मालक जेयश शेठ पाटील यांचा जोकर पन्नास पन्नास आजच्या चौधरवाडी या मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, गट पास झाला का, जोकर पन्नास पन्नास सोबत नक्की कोण पळालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये जेयश शेठ पाटील यांच्या जोकर पन्नास पन्नास सोबत पळाला शर्यत अड्डा यूट्यूब चॅनल यांचा रुद्रा. रुद्रा आणि जोकर पन्नास पन्नास गट क्रमांक पन्नासमध्ये पळाले. गट क्रमांक पन्नासमध्ये जोकर आणि रुद्रा पळाले. जबरदस्त आणि चांगलीच लढत झाली गट क्रमांक पन्नासमध्ये. त्या लढतीचा शेवटच्या क्षणी सुट्टा निकाल घेतला जोकर पन्नास पन्नासने आणि शर्यत यू अड्डा यूट्यूब चॅनल या रुद्राने. म्हणजेच रुद्रा आणि जोकर गट क्रमांक पन्नासमध्ये पळाले आणि जबरदस्तरित्या पळाले आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये पात्र झाले. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन घडामोडीसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.